अंबाजोगाई तालुक्यात शहरापासून अथवा मुख्य रस्त्यापासून खेडेगावाला जोडणारे बहुतांशी रस्ते मुख्यमंत्री सडक योजनेतून घेण्यात आले आहेत. राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याचे कनिष्ठपासून वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत कधीही कोणीही अधिकारी कधीच रस्त्यावर आज पावेतो आला नाही. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग गेली 5 वर्षापूर्वी सुरू झाले, आजही ते रस्ते पूर्णतः अर्धवट अवस्थेत असल्याचे दिसत आहेत. ते कधी पूर्ण होणार, कोणाला विचारणार? या खात्याच्या अधिकाऱ्याचे मोबाईल नंबर फक्त राजकीय नेत्याकडेच आहेत. इतरांनी त्या नंबरवर कॉल केला तरी कोणीही अधिकारी सर्वसामान्य नागरिकाचे फोन घेत नाहीत. त्यामुळे या संदर्भात कधीही संपर्क होऊ शकला नाही. राजकीय नेत्याच्या दुसऱ्या रिंगला हे अधिकारी प्रतिसाद देत असतात. त्याचे कारण सर्वांनाच ठाऊक आहे. विधानसभेत गेवराईचे एकमेव आमदार विजयसिंह पंडित यांनी राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या कारभाराचे वाबाळे काढले. आजही मांजरसुंबा ते थेट अहमदपूर राष्ट्रीय महामार्ग पूर्णतः अपूर्ण आहे, ही सत्यता आहे. या रस्त्यावरची प्रचंड मोठी झाडे तोडली, मात्र आजही एकाही ठिकाणी साधे एक झाडाचे रोपटे लावण्यात आले नाही. त्यावेळी झाडे तोडताना याच जागी पुन्हा झाडे लावण्यात येणार अशी घोषणा केली, मात्र विचारणार कोणाला? हीच अवस्था मुख्यमंत्री सडक योजनेच्या विभागाचे सुद्धा आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात रस्त्याची कामे झाली, फलकावर दर्शवलेले असते. हा रस्ता या योजनेतून झाला असून देखभाल दुरुस्ती 5 वर्ष संबंधित एजन्सीने करावायची आहे. अंबाजोगाई तालुक्यात मुख्यमंत्री सडक योजनेतून अनेक रस्त्याची कामे झाली. त्यापैकी धानोरा ते अंकुर प्रतिष्ठान पर्यंतचा मुख्य रस्त्याला जोडणारा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून झाल्याचे अनेक गावच्या ग्रामस्थाचे म्हणणे आहे. रस्ता झाल्यापासून एकदाही तो पुन्हा दुरुस्त झाला नसल्याचे म्हणणे आहे. यावर्षी पाऊस कमी असून सुद्धा धानोरा ते अंकुर प्रतिष्ठान पर्यंतचा रस्त्यावर प्रचंड पावला पावलावर खड्डे तर पडलेतच आहेत. त्यासोबत रस्ता एवढा खराब झालाय की दुचाकी स्वारला नीट दुचाकी चालवता येत नाही. चिखलमय रस्ता झाला असून नागरिकांनी या रस्त्याची दुरुस्तीची मागणी केली आहे.